सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
गेली 5 दिवस संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील मराठा बांधवांच्या न्यायासाठी, आरक्षणासाठी मुंबई येथे आझाद मैदानावर उपोषणास बसले होते आणि गेली 5 दिवस अन्नत्याग करून अनेक मराठा बांधव, बहुजन बांधव मुंबईला त्यांच्या उपोषणाला साथ देण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते. अनेक बांधवांनी घारगाव परिसरातील पंचक्रोशातील व्यापारी मंडळ असेल, आपले बरेचसे बांधव, इतरही समाज बांधवांनी आपल्याला काल भरघोस अशा प्रकारची मदत त्यांनी केली आणि आपल्या इथून 2 गाड्या पिकअप भरून मुंबईसाठी अन्नपदार्थ, पाणी असेल, अन्नपदार्थ असेल, त्या ठिकाणी आपल्या सर्व बांधवांनी मदतीचा हात दिला. आणि आज त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जी उपसमिती स्थापन झाली त्या उपसमितीचे अध्यक्ष माननीय राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या नेतृत्वात आज मनोजदादा जरांगे आणि मराठा बांधवांच्या संपूर्ण मागण्या या सरकारनं मान्य केल्या. त्याबद्दल प्रथमतः देवेंद्र फडणवीस यांचे सरकार आणि विखे पाटील तसेच अन्य शिष्टमंडळाच्या मदतीनं जो मराठा बांधवांना न्याय भेटला त्या प्रथम बद्दल मी घारगाव ग्रामस्थांतर्फे प्रथमतः सरकारचं, घारगाव ग्रामस्थांच्या मराठा बांधवांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज या ठिकाणी उपोषण मागण्या मान्य होऊन उपोषण सुटलेलं आहे आणि जरांगे पाटील आता परतीच्या प्रवासाला चालले आहे. त्यानिमित्त आम्ही घारगाव ग्रामस्थ आणि बांधव सर्व त्यानिमित्ताने एक छोटासा जल्लोष म्हणून आम्ही सर्व तरुण मंडळी, घारगावातील ग्रामस्थ, व्यापारी मंडळी आपण सर्व एकत्र येत आज एक छोटासा त्यानिमित्तानं आनंदोत्सव साजरा केला. त्याबद्दल सर्व मनोजदादा जरांगे पाटील यांचं प्रथमतः सर्व महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधव असतील, इतर बांधवांच्या वतीने त्यांचं प्रथमतः मी मनोजदादा जरांगे पाटील यांचं सहर्ष स्वागत करतो.
आपण बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये एखादा माणूस जर विकला नाही गेला तर तो काय करू शकतो. आज मनोज जरांगे माणसांकडं पैसा नाही, राजकीय वर्चस्व नाही, काही नाही, तरी हा माणूस पूर्ण महाराष्ट्र आज मुंबई जर थांबली असेल तर एका माणसामुळे थांबली, हे आपण ध्यानात घ्यायला पाहिजे. एखाद्या माणसाची जर विकला गेला नाही तर त्याची नोंद हा इतिहास घेतो. आणि महाराष्ट्रामध्ये आज मुंबई जाम करण्याचं काम योग्य योद्धा जरांगे पाटील यांनी केलं आणि त्यांच्या मागण्या या महायुतीच्या सरकारने मान्य केल्या. त्यांचे बी धन्यवाद आणि जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108 176365.